नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे वटसावित्री पौर्णिमा. तर ही वटसावित्री पौर्णिमा जी आहे तर तिला ज्येष्ठ पौर्णिमा म्हणून देखील ओळखलं जातं. पौर्णिमा तिथीला ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचे वेगळे महत्त्व असतं. वटपौर्णिमा ही सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत पकडतात आणि वडाची पूजा करतात. त्याचबरोबर पतीला दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं, अखंड सौभाग्य प्राप्ती व्हावी यासाठी प्रार्थना देखील करत असतात. पौर्णिमा ही तिथी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला तुळशी मातेला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण तुळशी मातेला अर्पण केली तर घरातील सर्व अडचणी दूर होतील. घरामध्ये जे दुःख आहे, संकट आहे, अडचणी आहेत त्या सर्व दूर होतील. मुलांची, पतीची, घराची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौर्णिमा ही तिथी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे आणि तुळस ही माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि भगवान श्री हरी विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे, म्हणूनच तुळशीला हरिप्रिया, विष्णुप्रिया या नावाने ओळखलं जातं. ज्या घरामध्ये तुळशीची नियमित पूजा केली जाते त्या घरामध्ये कधीही सुख, शांती, समृद्धीही कमी होत नाही. त्या घरामध्ये कधीही पैशांची कमतरता पडत नाही. अखंड लक्ष्मी त्या घरामध्ये राहत असते. तर पहा, तुळस ही ज्या घरामध्ये असते त्या घरामध्ये सकारात्मक वातावरण असते. ते घर नेहमी आनंदी आणि सुखमय असते. तर पहा, जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी निर्माण होत आहेत, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही किंवा ती प्रवेश करत नाही, तुमचं प्रमोशन होत नाहीये, तुमची प्रगती होत नाहीये, मुलांची प्रगती होत नाहीये, कुठेतरी ती थांबली गेलेली आहे, घरामध्ये सतत कटकटी, भांडणं, कलह हे होत असेल आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर अशा अनेक समस्या ज्या आहेत तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो या वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही एका सदस्याने जरी केला तरी त्याचं फळ संपूर्ण कुटुंबाला मिळते. हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुमच्या घरातील जी कोणी प्रमुख स्त्री आहे तिने करायचा आहे. तर पहा, आज आहे शुक्रवार, तर शुक्रवारी आपण तुळशीला जल हे अर्पण करू शकतो. तर पहा, एक आपल्याला तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडीशी हळद आपल्याला टाकायची आहे. असं हे हळदीचं पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे किंवा ओढणी म्हणतात, चुनरी म्हणतात, तर ती चुनरी जरी घेतली तरी चालेल. ही चुनरी, हे लाल वस्त्र तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये धनसंबंधित अडचणी असेल, कष्ट मेहनत करून देखील तुमच्याकडे पैसा येत नसेल, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने बाहेर निघून जात असेल, जर तुमच्यावरती खूप मोठं कर्ज झालेलं असेल तर तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी या माता तुळशीला तुम्हाला एक ओढणी म्हणजे एक चुनरी अर्पण करायची आहे. ही अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनाच्या संबंधित ज्या काही आपल्या समस्या आहेत तर त्या दूर होतात आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी ही वास करत असते. त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती समृद्धी निर्माण होण्यासाठी, त्याचबरोबर घरातील अडचणी दूर होण्यासाठी तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक पिवळ्या कलरचा धागा घ्यायचा आहे. या धाग्याला तुम्हाला एकशे आठ गाठी बांधायच्या आहेत. तर एकशे आठ गाठी बांधून हा धागा तुम्हाला तुळशीची जी कुंडी आहे तर त्या कुंडीला बांधायचा आहे. त्यानंतर तुम्हाला माता तुळशीकडे सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. जर तुम्हाला पिवळ्या कलरचा धागा भेटला नाही तर तुमच्या घरामध्ये पांढऱ्या कलरचा धागा असेल तर तो घ्या, त्याला थोडीशी हळद लावा आणि त्यानंतर त्याला एकशे आठ गाठी बांधून हा धागा जो आहे तर तो तुळशीच्या कुंडीला बांधा. हा उपाय केल्याने घरामध्ये सुख शांती समृद्धीही टिकून राहते. घरातील जो कलह आहे तो दूर होतो. घरामध्ये कधीही वाईट संकट येत नाहीत. यानंतर तुम्हाला संध्याकाळी गाईच्या तुपाचा जो दिवा आहे तो शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तो तुळशी मातेला लावायचा आहे. तर पहा, हा जो उपाय आहे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्हाला जेव्हा पण वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय आज करायचा आहे. घरावर एखादं संकट येणार असेल तर तुळस ही आपल्याला अगोदर संकेत देत असते. म्हणजे आपण त्या तुळशीची खूप लहान मुलांसारखी जरी काळजी घेतली तरी ती सुकत असते. तर संकट आपल्याकडे ओढणार आहे असेल तर तुळस ही सुकत असते, जळून जात असते. हा एक संकेत आपल्याला तुळशी माता देत असते, कारण तुमच्या घरावर येणारे संकट तर ते तुळशी मातेने स्वतःवर घेतलेलं असतं. आणि बघा, ज्या घरामध्ये जी तुळस आहे एकदम टवटवीत आणि खूप चांगली आहे तर त्या घरामध्ये कधीही सुखशांती समृद्धी कमी होत नाही. तर पहा, ते घर नेहमी सुखाने आणि आनंदाने राहत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय या दिवशी करायचा आहे. तर चला इथेच थांबवते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.